एक गाव एक गणपती व डीजे मुक्त गणेशोत्सव यासाठी वळसंग पोलीस ठाणे येथे शांतता समितीची बैठक. वळसंग पोलीस ठाणे येथे शांतता समिती, पोलीस पाटील तसेच गावातील गणेश मंडळ प्रतिनिधी यांची संयुक्त बैठक घेण्यात आली. बैठकीत प्रभारी अधिकारी श्री अनिल सनगल्ले यांनी येणाऱ्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचे मार्गदर्शनपर सूचना दिल्या. त्यामध्ये प्रामुख्याने एक गाव एक गणपती, पर्यावरणपूरक गणपती, सांस्कृतिक गणपती, पारंपरिक उत्सव असे विविध उपक्रम राबवण्यासाठी आवाहन करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा करून त्यामध्ये लेझिम, पारंपरिक वाद्यांचा वापर करण्यासाठी विशेष प्रोत्साहन देण्यात आले आहे. गणेशोत्सव मंडळाचे मंडप सुसज्ज व लोकांना रस्त्यावर त्रास न होईल अशा प्रकारे उभारणे, त्यामध्ये 24 तास पहारेकरी नेमणे, CCTV बसवणे असे मंडळाच्या अध्यक्षांची कर्तव्ये नेमण्यात आली आहेत. यंदा शांतता व शिस्तबद्धतेने गणेशोत्सव पार पाडण्यासाठी सर्व नागरिक, गणेश मंडळे व ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले. उत्कृष्ट गणेशोत्सव करणाऱ्या मंडळांना विशेष गौरवण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. सदर बैठकीस श्री विलास यामवर, उपविभागीय पोलीस अधिकारी, अक्कलकोट विभाग, वळसंग पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री अनिल सनगल्ले, पोलीस उपनिरीक्षक श्री सागर पाटील व श्री रविराज कांबळे आदी पोलीस अधिकारी उपस्थित होते. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, Valsang.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.